नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi kattaवर. आज आपण पुणेकरांसाठी अत्यंत एक गुड न्यूज घेऊन आलो आहोत. जी गुड न्यूज आता 3 तासाचा प्रवास अवघ्या 55 मिनिटात पूर्ण होणार. या शहरात सुरू होणार वंदे भारत ट्रेन. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. पुणे वंदे भारत ट्रेन न्यूज. पुणेकरांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे, जी पुण्याला लवकरच एक वंदे भारत ट्रेन एक्सप्रेस मिळणार आहे. या गाडीमुळे पुणेकरांचा 3 दिवसाचा प्रवास आता अवघ्या 55 मिनिटात पूर्ण होणार आहे. या गाडीमुळे पुणे ते सांगली असा 3 तासाचा प्रवास एका तासाहून कमी कालावधीत पूर्ण होईल, अशी माहिती समोर येत आहे. हाती आलेल्या माहितीनुसार येत्या 15 सप्टेंबरला देशाला 6 नवीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन भेट मिळणार आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या 10 नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. झारखंड येथील जमशेदपूर येथून या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरे तर वंदे भारत एक्सप्रेस ही 2019मध्ये सुरू झालेली देशातील पहिली संपूर्ण स्वदेशी बनावटीची हायस्पीड ट्रेन आहे. ही गाडी सर्वप्रथम नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर चालवली गेली होती. यानंतर टप्प्याटप्प्याने देशातील इतर महत्त्वाच्या मार्गावर या गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला आहे. सध्याच्या स्थितीला देशातील 55 महत्त्वाच्या मार्गावर वंदे भारत ट्रेन सुरू आहे. यातील 8 गाड्या आपल्या महाराष्ट्रातून धावत हे विशेष. दरम्यान आता 15 सप्टेंबरला देशाला 10 नवीन वंदे भारत एक्सप्रेस मिळणार आहेत. या 10 गाड्यांमध्ये पुणे ते हुबळी या वंदे भारत ट्रेनचा देखील समावेश राहणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण पुणे ते हुबळी या वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनची संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कसं असेल या ट्रेनचं वेळापत्रक? या गाडीमुळे पुणे ते हुबळी हा प्रवास आता 8 तासात पूर्ण होईल असा दावा केला जात आहे. तसेच पुणे ते सांगली हा प्रवास अवघ्या 55 मिनिटात पूर्ण होऊ शकणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक जोडण्याचे काम ही वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र ते कर्नाटक हा प्रवास जलद होईल अशी आशा आहे. या गाडीच्या वेळापत्रकाबाबत बोलायचं झालं तर हुबळीहून पहाटे 5 वाजता सुटणारी वंदे भारत एक्सप्रेस पुण्यात दुपारी 1:30 वाजता पोहोचेल. तर पुण्याहून हुबळीला 2 वाजून 10 मिनिटांनी निघणारी वंदे भारत ट्रेन रात्री 10:45 वाजता हुबळीला पोहोचणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली या ट्रेनबद्दल माहिती आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.